श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आपण हे मंदिर पाहता, श्री गुरुदत्त महाराज यांचे अवतार नृसिंह सरस्वती महाराज यांचे हे मंदिर श्री दत्तगुरु भोजनपात्र मंदिर शिरोळ. शिरोळ हे कोल्हापूरच्या जवळच आहे. तेथे अशा प्रकारे भोजन करत असताना नृसिंह सरस्वती महाराजांच्या हस्त हा हाताचा ठसा आहे. हे पहा, अशा प्रकारे हाताचा ठसा तिथे आपल्या दिसून येतो. बाकी आजूबाजूला मंदिरात गुरुचरित्र चरित्राचे अध्याय हे थोडक्यात वर्णन केलेले आहे. अशा प्रकारे स्वच्छ, सुंदर, शांत असे मंदिर. या मंदिरात आपण नक्की जावे, स्वामींचा दर्शन घ्यावे.